नमस्कार, मी अविनाश. महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मंगळवेढच्या तालुक्याचा दुष्काळाचा कलंक मिटवणारा आणि पंढरपूरच्या संबंध आसपासच्या शहरासहित भागातील लोकांना रोजगाराचा त्या ठिकाणी संधी उपलब्ध करून देणाऱ्या उद्याच्या ऐतिहासिक कार्यक्रमाच्या निमित्तानं जी तयारी आहे ती तयारी इथं आंधळगाव आणि लक्ष्मी दहिवडी रस्त्याच्या संदर्भात त्या ठिकाणी सुरू आहे. तुम्ही बघताय पाया पाठीमागं उद्याच्या या कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू आहे. स्वतः या भागाचे लोकप्रतिनिधी असलेल्या समाधान आवताडे यांनी त्या ठिकाणी स्वतःहून जातीने या संपूर्ण कार्यक्रमामध्ये लक्ष घातले. त्यांची संपूर्ण टीम ही त्या ठिकाणी मैदानावर काम करते. खरं तर अतिशय भव्य दिव्य अशा पद्धतीचा सोहळा हा उद्या या भागामध्ये संपन्न होणार आहे. खरं तर मंगळवेढचा हा 24 गावचा उपसा सिंचनचा प्रश्न हा कित्येक पिढ्यांचा प्रश्न होता. उद्याच्या ह्या एका कार्यक्रमानं जी कोनशिला आणि त्याचं जे भूमिपूजन होणार आहे त्यातून खरं तर या मंगळवेढच्या कैक पिढ्यांचा दुष्काळाचा कलंक मिटणार आहे. पंढरपूरच्या MIDCचं उद्घाटन इथं होणार आहे. तामदर्डीचा बंधारा जो मंगळवेढच्या पूर्व भागामध्ये खरं तर नदी उशाला होती आणि कोरड घशाला होती अशा पद्धतीची परिस्थिती होती, तो प्रश्न मार्गी लागलाय. रस्त्याची बरीच कामं झाली आणि उद्या देखील एक मोठा रस्ता त्या निमित्तानं इथं उद्घाटन होतंय. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये ही संपूर्ण त्या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन लावलं गेलं आणि त्यासाठीची ही जय्यत तयारी या माळावर केली जाते. स्वतः आमदार साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल? खरं तर हे नियोजन बघितलं तर उद्या 10-12 हजार लोकांना बसण्याचीच व्यवस्था जे मंडपात बसतील अशा पद्धतीची व्यवस्था आणि भव्य नियोजन सुरू आहे. प्रश्न अतिशय महत्त्वाचा होता. मला आठवतंय की तुम्ही जर वेळा तुमच्या निवडणुकांमध्ये मी दुष्काळात जन्मलो तरी दुष्काळात मरणार नाही म्हणत होता आणि आता अंतिमतः मंगळवेढकरांनी ज्या क्षणाची वाट बघितली होती आणि खरं तर मंगळवेढकरांना हे संपूर्ण चित्र उद्या मंगळवेढचं पालटणार आहे, मंगळवेढचा दुष्काळाचा कलंक मिटणार आहे. यानं काय सांगाल, कशा पद्धतीच्या नियोजनाची तयारी आहे, उत्साह किती आहे?
खरं म्हणजे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचा उद्या एक ऐतिहासिक क्षण या ठिकाणी होतोय आणि त्या ऐतिहासिक क्षणाला मी सर्व पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील सर्व जनतेला नम्रपणे आवाहन करतो की या ऐतिहासिक क्षणाचा आपण सर्वांनी या ठिकाणी सहभाग व्हावा, भागीदार व्हावा आणि ह्या ऐतिहासिक क्षणाचा म्हणजे आज मंगळवेढा तालुका हा दुष्काळी तालुका म्हणून गणला जात होता. या दुष्काळी तालुक्याचा सुद्धा कलंक उद्यापासून मिटणार आहे, त्याचे कामाला सुरुवात होणार आहे. पंढरपूर तालुक्यामधून जे युवक आहेत, बेरोजगार आहेत, त्या युवकांना या ठिकाणी उद्योजक होण्याची, त्यांच्या हाताला काम लागण्याची संधी उद्यापासून होणार आहे. शिवाय वीज, रस्ते, पाणी अशा अनेक गोष्टीवरती तामदर्डी बंधारा या ठिकाणी सुद्धा जवळजवळ 20 किलोमीटर दोन्ही बंधाऱ्यामध्ये अंतर होतं, परंतु त्याच्यामध्ये आता तामदर्डी बंधारा होणार आहे. कालच वडापूर बंधाऱ्याची सुद्धा घोषणा झालेली आहे, वडापूर बंधाराही होणार आहे. त्यामुळं वडापूर बंधाऱ्यापासून ते उचटानच्या बंधाऱ्यापर्यंत या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं पाणी थांबवू शकतं आणि आज शेतकऱ्यांना जो नाहक त्रास होत होता पाण्याचा, तो त्रास या पुढच्या कालावधीमध्ये 100% होणार नाही याचीही खात्री आहे. आणि मंगळवेढा तालुका हा दुष्काळातून त्या ठिकाणी पाऊल काढून एक चांगल्या पद्धतीचं शेती होण्याचं आज या ठिकाणी उद्यापासून हा ऐतिहासिक क्षण आहे. पंढरपूरमध्ये बेरोजगारीसाठी असेल, मंगळवेढ्यामध्ये 100 बेडचं 100 कोटीचं हॉस्पिटल असेल, शिवाय पंढरपूरमध्ये 1000 बेडचं हॉस्पिटल असेल, अशा अनेक योजनाचा प्रारंभ, कार्यारंभ आणि भूमिपूजन उद्या या निमित्तानं होतोय. या मतदारसंघासाठी ऐतिहासिक क्षणाचा आपण सगळ्यांनी भागीदार व्हावं एवढंच या निमित्तानं विनम्रपणे विनंती करतो. धन्यवाद.
खरं तर एका बाजूला हे सगळं आव्हान करत असताना खरं तर 3 वर्षाचा कालावधी मिळाला आहे. पेपर 50 मार्काचा आहे. 50 मार्कामध्ये तुम्ही किती मार्क पाडलेत ही जनता उद्याच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणाने ठरवणार आहे. परंतु हे सगळं करत असताना कुठंतरी सतत या पाणी प्रश्नावरून मंगळवेढच्या जनतेची फसवणूक झाली होती. अनेक वेळा हा प्रश्न आम्ही सोडवू असं अनेक मातब्बरांनी सांगितलं होतं, परंतु तो प्रश्न सुटला नव्हता आणि प्रत्यक्षात 2024 मध्येच मंजुरी आणि 2024 मध्येच कार्यक्रमाचं उद्घाटन होतंय. काय आत्मविश्वास वाटतोय? उद्या जनतेला सामोरं जायचं आहे. उद्याचा कार्यक्रम तर आहेच, परंतु त्यानंतर 2 महिन्याने निवडणुका ही संपूर्ण प्रक्रिया पार पडणार आहे, निवडणूक होणार आहे. काय आत्मविश्वास वाटतोय? कारण हा प्रश्न महत्वाचा होता. आम्ही देखील लोकांमध्ये जातो त्यावेळेला लोक बोलत होते की तामदर्डीचा बंधारा सुरू झाला तर खरं आहे, इथल्या पाणी प्रश्नावर आश्वासन झाले ते खरं आहे.
निवडणुका येत राहतात, जात राहतात, परंतु आता दसरा आहे, दिवाळी आहे. ही दसरा दिवाळी ही आपल्या सगळ्या ह्याच्यामध्ये हे आनंदाचे क्षण आहे. आणि उद्याचा दिवस म्हणजे जसं दसरा दिवाळीचा आपण आनंदाने सण साजरी करतो, तशा पद्धतीचा या मतदारसंघातील आजपर्यंत अनेक आश्वासनं बघितलेत, अनेक त्या ठिकाणी आव्हानं बघितलेत, या मतदारसंघाने सगळे बघितलेत, परंतु प्रत्यक्ष कामाचा कार्यारंभ आणि कामाचं भूमिपूजन हे आतापर्यंत आमच्या लोकांनी कधी बघितलं नव्हतं. आणि त्याचंच या ठिकाणी उद्या या मतदारसंघाचा ऐतिहासिक क्षण म्हणजे या सगळ्या कामांचा, बरीचशी कामं अशी आहेत की आम्ही त्या ठिकाणी घेऊ शकलो नाही, पण ते मी उद्याच्या भाषणात मी माझ्या सांगेन की अजून बरीचशी कामं या निमित्तानं आजच्या भूमिपूजन प्रशासकीय इमारत पंढरपूरची आहे, हे हॉस्टेल त्या ठिकाणी रेस्ट हाऊसची बिल्डिंग आहे, अशा अनेक योजनाचं काम, पोलीस हाऊसिंग सोसायटीला 54 कोटी आहेत, अशा अनेक योजना यामध्ये अजून नाहीत आणि अशा योजना या निमित्तानं या मतदारसंघात होतील. आणि मी कोणावरती टीका करणार नाही, परंतु त्या ठिकाणी त्यांच्या टीकेला उत्तर म्हणून मी त्यांना कामातून 100% हे उत्तर असेल एवढंच या निमित्तानं सांगतो.
अगदी. आणि खरं तर त्या उद्याच्या उत्तरासाठी असं भव्य दिव्य असं ते उद्या उत्तर असणार आहे आणि त्यासाठीची ही तयारी आपण बघतोय. मंगळवेढची माती अतिशय सुपीक आहे, लोक कष्टाळू आहेत, परंतु त्यांना पाणी नव्हतं, त्यामुळे बरीच वर्ष हा तालुका दुष्काळामध्ये होता. त्याला जर उद्या पाणी मिळालं तर संपूर्ण मंगळवेढ्याचा चेहरा मोहरा बदलणार आहे आणि त्यासाठीचं हे संपूर्ण नियोजन इथं त्या ठिकाणी घातलं जातंय. संपूर्ण कार्यक्रमाच्या तयारीची पाहणी तुम्ही बघताय, पाठीमागं भव्य दिव्य अशा पद्धतीचा स्टेज होणार आहे. आणि जर तुम्हाला आमचे कॅमेरामन दाखवतील की यंत्रणा कशा पद्धतीने इथं तयारीला लागले, पावसा पाण्याचे दिवस आहेत म्हणून वर अशा पद्धतीचा त्या ठिकाणी निवारा देखील, वॉटरप्रूफ निवारा देखील त्या ठिकाणी करण्यात आला आहे. आजूबाजूला पार्किंगच्या सुविधेसाठीची यंत्रणा काम करते, रोलर शेजारी त्या ठिकाणी रस्ता तयार करतायत आणि कुठंतरी भव्य दिव्य अशा पद्धतीचं हे नेटकं नियोजन करून कुठंतरी हा मंगळवेढकरांना सुखद धक्का आमदार समाधान आवताडे यांच्या प्रयत्नातून त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि या संपूर्ण कामाच्या माध्यमातून उद्याच्या निवडणुकीला सामोरे जात असताना लोकप्रतिनिधी म्हणून इथला जो मंगळवेढचा पाणी प्रश्न होता, ज्याच्या जीवावर आतापर्यंत अनेक वेळा राजकारण झालं होतं, तो प्रश्न अंतिमतः निकाली निघतोय आणि त्या प्रश्नाचं त्या ठिकाणी भूमिपूजन उद्या होतंय. मंगळवेढकरांना हा ऐतिहासिक क्षण त्या ठिकाणी या आंधळगावच्या माळावर त्या ठिकाणी अनुभवायला मिळणार आहे. या पाणी प्रश्नासोबतच मी म्हणालो तसं पूर्व भागातला जो तामदर्डीचा बंधारा होता, जिथं नदी उशाला होती आणि कोरडं कशाला होती, तिथं त्या ठिकाणी नदी अडवण्याचं काम आणि तिथं बंधारा घालण्याचं काम देखील आमदार साहेबांच्या प्रयत्नातून होणार आहे. तो तामदर्डी बंधाऱ्याचं उद्या त्या ठिकाणी भूमिपूजन आणि उद्घाटनाचा कार्यक्रम त्या निमित्तानं होणार आहे. पंढरपूरमध्ये MIDCचा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित होता. पंढरपूरला मोठ्या प्रमाणामध्ये शेती आणि एकूण सगळं वातावरण चांगलं असलं तरी MIDCच्या माध्यमातून रोजगाराची संधी उपलब्ध होणं गरजेचं होतं आणि तो रोजगार त्या निमित्तानं उपलब्ध होणार आहे आणि त्याचं देखील उद्या त्या ठिकाणी भूमिपूजन सोहळा, कार्यारंभ सोहळा त्या निमित्तानं होतोय. आमदार साहेबांनी सांगितलं की आरोग्याच्या सोयीसुविधेसाठी निंबोनीचं ग्रामीण रुग्णालय असेल, मंगळवेढ्यामधील रुग्णालय असेल, पंढरपूरमधलं रुग्णालय असेल, या सगळा संदर्भ आहे. मतदारसंघामध्ये 3 वर्षामध्ये रस्त्याची अनेक कामं झालीत. मुख्य रस्ते, पालखी मार्ग आणि ग्रामीण भागातल्या वाडीवस्तीवरच्या रस्त्यांसाठी आमदार समाधान आवताडे यांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा निधी त्या ठिकाणी पडल्याचं चित्र मतदारसंघामध्ये पाहायला मिळतं. त्यामुळं एक अतिशय वेगळ्या पद्धतीचं नियोजन इथं संपूर्ण मतदारसंघामध्ये सुरू आहे, जे उद्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामधल्या नागरिकांना सुखावणं असणार आहे. उद्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक इथं जमणार आहेत. मंगळवेढचा हा 24 गावचा पाणी प्रश्न होता, तो सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न होता, त्यामुळे इथं उद्या मोठी गर्दी होणार आहे. पंढरपूरमधली MIDCचा प्रश्न मार्गी लागणार आहे, त्यामुळे पंढरपूरची गर्दी होणार आहे आणि कुठेतरी 10-12 हजार पब्लिक बसेल अशा पद्धतीच्या कार्यक्रमाचं नियोजन या माध्यमातून आमदार समाधान आवताडे यांनी केलंय. उद्या निवडणुका तोंडावर आहेत आणि निवडणुकीच्या तोंडावर ह्या कार्यक्रमाचं उद्घाटन होणं गरजेचं होतं, कारण पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघातून अनेक वेळा लोकांची फसवणूक झाल्यामुळं प्रत्यक्षात कामाला सुरुवात होईल त्या दिवशीच विश्वास ठेवू असं अनेक जण म्हणत होते आणि त्याचाच भाग म्हणून उद्या प्रत्यक्षात कामाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे उद्या येणाऱ्या 2 महिन्याच्या निवडणुकीचं एक पाऊल अतिशय ताकदीनं आमदार समाधान आवताडे यांनी या निमित्तानं टाकतानाचं चित्र पाहायला मिळतंय. उद्याची गर्दी कदाचित विरोधकांना धडकी भरवणारी असू शकते. कॅमेरामन संकेतसह मी अविनाश, महाराष्ट्र माझा, आंधळगाव.